आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule महापालिका निवडणूक, भाजपचे 74 जागांसाठी 500हून अधिक इच्छुक, महायुतीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार. आगामी Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून भारतीय जनता पक्षात उमेदवारीसाठी मोठी चुरस निर्माण झाली आहे. महापालिकेच्या एकूण 74 जागांसाठी तब्बल 528 जणांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली असून सध्या चाळीसगाव रोडवरील भाजपच्या नूतन कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखतींचं सत्र जोरात सुरू आहे. भाजप शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव आणि प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन यांच्याकडून या मुलाखती घेतल्या जात आहेत. मुलाखतींची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर याचा सविस्तर अहवाल वरिष्ठांना पाठवला जाईल आणि त्यानंतरच अंतिम उमेदवारी जाहीर करण्यात येईल. भाजपनं शहरात केलेल्या विकास कामांमुळे इच्छुकांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढल्याचं सांगत ही निवडणूक महायुती म्हणूनच लढवली जाईल आणि महापालिकेत पुन्हा भाजपचाच महापौर बसेल असा ठाम विश्वास जिल्हाध्यक्ष अंपळकर यांनी व्यक्त केलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या आदेशानुसार Dhule शहरात इच्छुक उमेदवारांच्या आम्ही मुलाखती घेत आहोत. त्यातून हा जो आम्ही ज्या मुलाखती घेऊन जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आम्ही राज्याकडे पाठवणार आहोत आणि राज्यातच यावर निर्णय होणार आहे. राज्यातर्फे खाली सर्वे चालू आहेत. सर्वेची मोठ्या प्रमाणात टीम Dhule शहरात आलेली आहे आणि तिकीट मिळाल्यानंतर, भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळाल्यानंतर विजय निश्चित होऊ शकतो असं एक वातावरण निर्मिती अतिशय खूप चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीने गेल्या 5 वर्षात जे काम केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. त्यामुळं इच्छुकांची संख्या ही मोठी आहे, परंतु निश्चितच ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना निश्चित तिकीट मिळेल आणि Dhule शहरात 55+ जागा ह्या भारतीय जनता पार्टीच्या येथील व Dhule शहरात महापौर हा निश्चितच भाजपचाच बसेल, यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.